भारताच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये शिवाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. शिवपार्वती विवाहाचे शिल्प जे कल्याण सुंदर म्हणून धर्मग्रंथामध्ये वर्णित आहे. हे कल्याण सुंदर शिल्प वेरूळ लेणी, एलिफंटा लेणी यासह अनेक ठिकाणी कोरलेले आढळते. पौराणिक व्यक्तिरेखा असल्या तरीही शिवपार्वती हे दाम्पत्य स्त्री पुरुष समानतेचा आणि आनंदी सहजीवनाचा आदर्श आहे. शिव शेतकऱ्यांचा नायक आहे, तर पार्वती हिमालय व मैना यांची कन्या आहे. शिवपार्वती विवाह सोहळ्याचे सुंदर वर्णन अनेक धार्मिक ग्रंथामधून आढळते. यानुसार सर्व देवतांनी शिवाला सजवण्यासाठी मदत केली. सूर्य, चंद्र, अग्नी हे त्याच्या तीन डोळ्यांचे दिवे बनले. कुबेराने त्याला महान रत्नांचा हार दिला आणि वरुण देवाने त्याला न मिटणाऱ्या फुलांचा हार दिला. चामुंडा देवीच्या उग्र रूपाने त्याला कवट्यांची माळ दिली आणि वायुदेवाने शिवाचा बैल नंदी सजवला. जेव्हा शिवाला अशा प्रकारे कल्याण सुंदरम म्हणून सजवले गेले, तेव्हा सात महासागरांनी एक आरसा तयार केला, ज्यामध्ये शिवाचे प्रतिबिंबित झाल्यामुळे ते प्रसन्न झाले. किती शक्तिशाली संकल्पना आहे ही. भव्य भव्य रूप. आपल्या पुरुषसत्ताक संस्कृतीमध्ये स्त्रीला वामांगी, डावी म्हणजेच कमी दर्जाचे समजले होते. विवाहामध्येही नवरीला नवरा मुलाच्या डाव्या बाजूला उभे करण्यात येते. शिवपार्वती विवाहामध्ये मात्र नवरी पार्वती नवरा शिवाच्या उजव्या बाजूला उभी आहे. पौर पौरोहित्य करणारा ब्रह्मदेव शिवाच्या पायाशी बसलेला आहे. पार्वतीच्या बाजूला तिचे पिता हिमालय व आई मैना उभी आहे. शिवमहापुराणातील वर्णनानुसार हा एकमेव अभूतपूर्व विवाह, ज्यामध्ये देव, दानव, मनुष्य, पशु, पक्षी, यक्ष, गंधर्व, अप्सरा, अष्टदिक्पाल इत्यादी सर्वजण उपस्थित आहेत. यातून भारतीय संस्कृतीमधील शिवपार्वतीचे महत्त्वाचे स्थान अधोरेखित होते. हा विवाह पुरोहितशाहीच्या अवाजवी महत्त्वाला नाकारतो आणि स्त्री पुरुषाच्या समानतेची ग्वाही देतो. मित्रांनो.